केलं ना, त्यांचं असं म्हणणं आहे की अं, वारं हे पश्चिमेकडून होतं, मग पश्चिमेकडे पुतळा कसा उडा?
ठेवणी बाई, ठेवणी ठेवणी बाई.
आणि मी तेच सांगितलं की काल सरकारला सुद्धा आणि आज मुख्यमंत्र्यांना सांगतो, त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
येणार नाही, येत नाही का?
असं कसं होऊ शकतं असं लोकांचं म्हणणं आहे. काही लोकांचं म्हणणं आहे अं, त्याच्यामध्ये फायबर मिक्स होतं ब्रांच ब्रांच म्हणजे जे पुतळा आहे एकूण त्याच्यात काहीतरी असंही काहींचं म्हणणं आहे. त्याच्यात खोलवर गेलं पाहिजे आणि त्यात राजकारण नाही केलं पाहिजे, विरोधी पक्षाने सत्ताधारी. तुम्ही जर राजकारण केलं, तुम्हाला जर वाटत असलं बा आम्ही असं आरडाओरडा करू, आम्ही एकामेकाच्या अंगावर जाऊ, एकामेकाला शिव्या देऊ, गोंधळ घालू, मोर्चे करू, ह्यो विषय असाच दबून जाईल, आम्ही दबून नाही जाणार. समाज या राज्यातली जनता आणखीन जागी आहे. तुम्ही जर असंच करत राहिला आणि लोकांना येड्यात करत राहिला, पायाखाली टाकणार लोक तुम्हाला. आम्ही आहेत ना आणखी, काळजी करू नका म्हणा, आम्ही आहेत. तुम्हाला जिरून देत नाहीत दोघाला पण तो विषय
यांच्यात नाराज झालेले सगळे जरांगे पाटलांसोबत येतील तिकिटासाठी.
नाही. नाही, आमचे कुठं नेऊन सोडा, माझ्याच गाडीत नऊ जण आहेत एकट्याचे, असे किती आहेत बघा तुम्ही. आता इथं प्रत्येक जण आलं त्याला वाटतं महा नंबर आहे. त्यांचं
म्हणजे तुम्ही बाहेरच्या पक्षातले माणसं घेणार नाही.
ते समाज ठरवणार आहे. मी समाजाला विचारल्याशिवाय काहीच करत नाही. मी इच्छुक समाजासमोर ठेवणार आहे प्रत्येक मतदारसंघातले. जर लढायचं ठरलं तर बरं का, नाही तर व्हायचं होळ परत. आम्ही लढायचंय का पाडायचंय हे बैठक घेऊन ठरवणार आहे. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्याच्या नंतर एक चार आठ दिवस अगोदर समाजाला बैठक बोलवणार आहे पूर्ण राज्याची. वीस बावीस लाख मराठी एकत्र जमून आम्ही सगळ्या समोर सांगणार आहेत लढायचं का जिंकायचं. आणि त्याच्यानंतर समाजाच्या समोर इच्छुक उमेदवार ठेवले जाणार आहेत. ते जर म्हणले हे द्यायचा तर त्याला आम्ही निवडून काढणार म्हणजे काढणार.
एवढा मोठा समाज आल्यानंतर मत मतांतर नाही होणार.
दादा, विशेष करून
नाही नाही, आमच्या तसलं नाही राहिलं आता. ते पहिले होतं टांगड्या वाढावं, हे टांगड्या वाढणारे आमच्यातले आहेत ना इकडे काही मुंबईला, ते आहेत ना.
दादा, तुम्हाला अनेक उमेदवार भेटायला येतात, पण खास करून भाजपचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे नाराज असलेले कोणी येतात का आणि काय बोलतात?
नाही नाही, मग आताच नको सांगायचं. ते म्हणलं आता सांगू नका, आमचं लय गुतलेलं ते. ते म्हणते दिलेले कामाचे सगळे लफडे गुतून देईन म्हणे गळ्यात, ते लय खुनशी म्हणे, लय खुनशी. त्याच्यात लोक सांगितले लय खुनशी म्हणे ते देईन गुतून, पण आम्ही बरोबर कार्यक्रम करतो म्हणे टायमाला त्याचा आता, कारण सगळे कदारले त्या. आणि रातचे लय देतो तुम्ही गेल्यावर आता कवर बोलवा तुम्हाला तरी आम्ही तुमचे लय वाट बघत, ते लय चाप्टर येतो लय हुशार. ते बघत आधी आहेत का गेले त्या मीडियावाले, नेमका मीडियानं आमचं पायरी सोडणं आणि ते चिटकणं एकच होतं. आम्हाला शॉक बसतो इतकं पटकन कसं काय आला.
दादा, विदर्भात आणि मराठवाड्यात.